हे दुःख संपतच नाही आहे असं सतत तुम्हालाही वाटतं का? वेदनांचा प्रवास संपत नाही, एका पाठोपाठ एक दुःख येतच राहतं आणि आपल्याला त्रास देत राहतात. यावर उपाय काय? या दुःखापासून मुक्ती आहे का? तर हो, सर्वच त्रासातून मुक्ती हवी असेल तर तेवीस डिसेंबरला येणाऱ्या मोक्षदा एकादशीला फक्त तीन उपाय करा आणि अनुभव सांगायला विसरू नका. चला तर मग हे उपाय समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्ष महिन्यातील ekadashi ही पितृदोषापासून मुक्तीसाठी खास मानली जाते. शिवाय पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीलाच mokshada ekadashi म्हटलं जातं. मोक्ष म्हणजे पितरांना मोक्ष मिळणं, म्हणून या एकादशीला mokshada ekadashi असं म्हणतात. त्याशिवाय या एकादशीचं व्रत सुख, समृद्धी आणि लक्ष्मीनारायणाच्या आशीर्वादासाठी सुद्धा केलं जातं. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशीची सुरुवात बावीस डिसेंबर रोजी शुक्रवारी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपासून तेवीस डिसेंबरला शनिवारी सकाळी सात वाजेपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार बावीस डिसेंबरलाच एकादशीचं व्रत आणि पूजा केली जाईल. शिवाय एकादशीचं व्रत हे भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक एकादशीचं आपलं वेगळं महत्त्व आणि वैशिष्ट्य आहे. तशीच mokshada ekadashi ही तिच्या नावातच प्रतिबिंबित करते. या एकादशीला पितरांना मोक्ष मिळावा म्हणून पूजाविधी केली जाते. त्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्या मोक्षातून प्राप्त झाल्यामुळे आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि पितृदोषामुळे आपल्याला सतत कायम अडचणी जाणवत असतात. हीच mokshada ekadashi गुरुवायूर ekadashi, भागवत ekadashi किंवा वैष्णव मोक्ष ekadashi म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर या दिवशी करायचा पहिला उपाय बघूया. तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशी मातेची उपासना केल्यानं भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून मोक्षदा एकादशीला विशेष करून तुळशी मातेचं पूजन केल्यानं घरात सुखसमृद्धी वाढते. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते. मोक्षदा एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावं, घर स्वच्छ करून पवित्र जल घरात शिंपडावं. त्यानंतर देवघरात किंवा इतर पवित्र ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू यांची सोने, चांदी, तांब्याची किंवा पंचधातूची पितळेची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करावे. शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि पितांबर म्हणजेच पिवळे वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर व्रतकथा ऐकावी, आरती करून सर्वांना प्रसाद वाटप करावा. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळी तुळशीची विधिवत पूजा करून तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. यावेळी खालील मंत्राचा अकरा वेळा उच्चारण करावं. मोक्षदा एकादशीला हे शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी भागवत एकादशीला सुद्धा अशा प्रकारे तुम्ही तुळशीची विधिवत पूजा करून अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. तरी तुळशी मातेचे आशीर्वाद तर आपल्याला मिळतातच, शिवाय देवी लक्ष्मी नारायण आपल्यावर प्रसन्न होऊ शकतात आणि श्री लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद कायम आपल्या घरावर असतात आणि आपल्याला त्यांची कृपादृष्टी प्राप्त होते. मात्र तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालत असताना पुढील मंत्राचा जप करावा.
महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते किंवा फक्त नमो वासुदेवाय नमः या मंत्राचं जरी उच्चारण केलं आणि तुळशीला अकरा वेळा प्रदक्षिणा घातल्यात तर आपल्या घरात नेहमी सुखसमृद्धी कायम टिकून राहते, सौभाग्य वाढतं आणि श्री लक्ष्मीनारायणाचे कृपादृष्टी आपल्या घरावर राहते, आपल्या कुटुंबातील सदस्यांवर राहते. याचबरोबर धर्मग्रंथामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि वृंदा म्हणजे तुळस यांच्या विवाहाचा उल्लेख आढळून येतो. त्यामुळे तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं गेलंय. याच कारणामुळे घराच्या अंगणात लावलेल्या तुळशीच्या रोपामुळे घरातील कलह आणि दारिद्र्य दूर, शिवाय धार्मिक दृष्टिकोनातून घरामध्ये तुळस असल्यास सर्व पापांचाही नाश होतो आणि सुखाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. केवळ स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनी सुद्धा स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून तुळशीची पूजा करावी. तिला जल अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. हा तुपाचा दिवा सकाळी किंवा संध्याकाळी लावला जाऊ शकतो आणि हा तुपाचा दिवा जर तुम्हाला दररोज लावायचा असेल तर यथाशक्ती तुम्ही लावू शकता. यामुळे नक्कीच तुम्हाला चांगलेच फायदे अनुभवायला मिळतील. त्यानंतर दुसरा उपाय तुम्ही करू शकता. कोणत्याही महिला किंवा पुरुष हा उपाय करू शकतात, कारण कोणतीही महिला किंवा पुरुष असेल त्यांना असं सतत वाटतं की आपल्याला कुटुंबात मान सन्मान मिळत नाही किंवा पाहिजे तेवढं महत्त्व दिलं जात नाही. आपण कुटुंबासाठी झटत असतो, काम करत असतो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करण्याचाही प्रयत्न करत असतो, मात्र पाहिजे तेवढा आदर आपल्याला मिळत नाही असं तुम्हालाही वाटत असेल तर या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना किंवा शिवलिंगावर कोणत्याही धान्याची पिवळी डाळ अर्पण करावी. या उपायानं कुटुंबातच नाही तर प्रत्येक ठिकाणी मान सन्मान प्रतिष्ठा मिळू लागते. तर हा उपाय कोणतीही महिला किंवा पुरुष मंडळी करू शकता. मात्र हा उपाय तुम्ही मोक्षदा एकादशीला करू शकता. याही व्यतिरिक्त कोणत्याही एकादशीला हा उपाय केला जाऊ शकतो. त्यानंतर तिसरा उपाय आहे, गुरुग्रह कमजोर असेल तर तो बळकट किंवा मजबूत करण्यासाठी. गुरुग्रह कमजोर असेल तर व्यक्तीला प्रत्येक कामात अपयश येतं आणि आर्थिक चणचणही जाणवते. त्यासाठी मोक्षदा एकादशीला हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. या दिवशी गरजू व्यक्तीला केळी दान करून त्यांना खायला द्यावी. यामुळे कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि गुरुग्रह बलवान असेल तर व्यक्तीच्या जीवनात खूप प्रगती होते, सर्व कामे यशस्वी होतात आणि आर्थिक स्थितीही मजबूत होते. याउलट तुम्ही मोक्षदा एकादशीला पिवळ्या रंगाची फळं, पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही दान करू शकता. याचबरोबर मोक्षदा एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंची विशेष पूजा करावी. त्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला सूर्योदयापूर्वी उठून घराची स्वच्छता करून गंगा किंवा गंगेच्या पाण्यात मिसळलेल्या पाण्याने स्नान करून पिवळ्या रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर तळ हातावर पाणी आणि काळे तीळ ठेवून सूर्याला अर्घ्य अर्पण करावं. यानंतर देवघरातील भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीला गंगाजलानं स्नान किंवा अभिषेक करावा. देवघरात आपल्याला विष्णूची मूर्ती नसेल तर भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करावा. त्यानंतर धूप दिवा लावून भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्राचा जप करावा.
मोक्षदा एकादशीला सकाळी वेळ नसेल तर सायंकाळी सुद्धा ही पूजा केली जाऊ शकते किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी ekadashi तिथी असेपर्यंत किंवा भागवत ekadashi आली असेल तर तेव्हासुद्धा अशा प्रकारे भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न केलं जाऊ शकतं. तर मोक्षदा एकादशीला किंवा कोणत्याही एकादशीला तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करत राहावा. यामुळे भगवान श्री हरी विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचे आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतात. पूजेमध्ये आवर्जून पिवळी फुलं, रोडी, सुपारी, अत्तर, पिवळे चंदन, तीळ, जव, अक्षता, दुर्वा भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेला अर्पण करावे. पूजेनंतर भगवद्गीतेचा अध्याय ऐकावा किंवा त्याचं पठण करावं. भोग म्हणून दुधाची मिठाई किंवा फळंसुद्धा अर्पण करावी आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या सहस्त्रनामाचा पाठ यथाशक्ती करावा. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंची आरती करून प्रसाद वाटप करून स्वतः खावा आणि इतरांनाही खायला द्यावा. तर अशा प्रकारे मोक्षदा एकादशीचं व्रत तुम्ही करू शकता. ते शक्य नसेल तर भागवत एकादशीला सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करून नामजप नक्की केला जाऊ शकतो. पद्मपुराणानुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची तुळशी मंजिरी, अगरबत्ती इत्यादींनी पूजा केली जाते. अशा प्रकारे सुद्धा मोक्षदा एकादशीला पूजा करून तुम्ही सुद्धा पापांचा नाश करू शकता. ही ekadashi सर्वात मोठ्या पापांचाही नाश करते अशी मान्यता आहे. शिवाय एका पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी वैखनस नावाच्या राजानं पर्वत मुनींच्या सांगण्यावरून या तिथीवर आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी व्रत केलं होतं. त्यामुळे वैखनस राजाच्या पूर्वजांची नरकातून मुक्तता झाली होती अशी ही आख्यायिका आहे. तेव्हापासून या तिथीवर मोक्षदा एकादशीचं व्रत केलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बावीस डिसेंबर आणि तेवीस डिसेंबर या दोन्ही दिवशी येणाऱ्या mokshada ekadashi आणि भागवत एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करून देवी लक्ष्मी मातेला सुद्धा प्रसन्न करू शकता आणि आपल्या जीवनातील अडचणी संपवून सुखसमृद्धी आणि आनंद मिळवू शकता. तुम्ही मोक्षदा एकादशीचं व्रत कशा प्रकारे करता आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा कशा पद्धतीने करता आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.